एवढ्या लवकर असते.
हॅलो, ती स्टँड आहे, तो स्टँड घ्या तुमच्याकडे वर या. हॅलो.
मातरम मातरम.
फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा. जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा. छत्रपती शिवाजी महाराज की.
पुरुष मंडळी दोन्ही पाठीमागे महिला पुढे व्यासपीठात कुणी जाणार नाही.
हॅलो हॅलो.
सर्व बांधवाला विनंती आहे, आपण आता घोषणाबाजी करायची नाहीये. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पाच महिला निवेदनाचं वाचन करतील, निवेदनाचं वाचन करतील, नंतर उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतील. कृपया सर्व बांधवांना विनंती आहे, आपण जरा शांत राहायचंय. व्यासपीठावर कुणीही चढायचं नाही. जरा आपण शिस्तीचं ज्या पद्धतीने प्रदर्शन केलं त्या पद्धतीने शिस्तीचं आपण या ठिकाणी पालन करायचंय. कृपया सर्वांनी शांतता पाळा. Hello hello. Swara Sachin Dongre, Swara Sachin Dongre.
हो गंगे मागे मागे सरका, मागे सरका, मागे सरका.
हॅलो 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 कृपया सर्व माता भगिनींना विनंती आहे, पाच पाच मुलींची नावं घेतली जातील, त्या मुली वाचन करतील आणि त्याच त्याच माता भगिनी निवेदन देण्यासाठी मान्य कलेक्टर साहेबांकडे जातील. कृपया सर्वांना विनंती आहे, स्टेजवर अनावश्यक गर्दी करू नका, स्टेजवर कुणी थांबू नका.
मामा ओ मामा श्री,
कृपया स्टेजवर कुणी थांबायचं नाही. माननीय स्वरा सचिन डोंगरे, स्वरा सचिन डोंगरे वाचन कराल.
ओय ओय मागे जा प्रदीप. ओके साहेब, थोडं मागे सरका, मागे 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 सरका, मागे जा, सरका थोडं मागे.
नयनाताई कातोठे, एक जण थांबा, एक जण बसा, बाकीचे बसा. कृपया महिलांनी बसून घ्यावं, जागा आहे तिथे बसून घ्यावं. भक्ती रांजणकर, भक्ती रांजणकर, मानसी मानसी
काय करायचंय काय करायचंय? बसा बसा, पाच मिनिट मागे पुढे सरकून बसा.
मागे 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 सरका ताई, ताई मागे सरका, ताई ताई मागे सरका.
जरा एक मिनिट, थोडं मागे सर, थोडं मागे. गदी आहे, गदी आहे, थोडं मागे.
काही चढ नाही, काही चढ नाही.
भरपूर आहे मागे जागा. मागे मागे घ्या.
मोर्चा लातूर प्रति माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्य.
मागे सरका ताई.
माननीय श्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री संजयजी बनसोडे साहेब, मंत्री, क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री अदि अदितीताई तटकरे तटकरे महिला व बला महिला व बाल कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री
ताई ताई ताई
सर्व महिलांनी शांत बसावे.
बाहेर सगळ्याला कव्हर करा.
भारत माता की, भारत माता की. सर्व महिला पुरुष यांनी शांत बसून ऐकावे. माननीय श्री वर्षाजी ठाकूर घुले, जिल्हाधिकारी लातूर मार्फत. विषय गुन्हा क्रमांक अठ्ठावीस गुन्हा क्रमांक अठ्ठावीस दोन हजार चोवीस, मौजे वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील आरोपीस कठोर शिक्षा करावी, तसेच पीडित कुटुंबियांस न्याय व मदत मिळण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून निवेदन सादर करण्यात येते की मौजे वलांडी येथील अत्यंत गरीब मागासवर्गीय कुटुंबातील सहा वर्ष सहा वर्ष वयाच्या मुलीवर लहान मुलीवर निर्दयी आरोपी अत्याचार केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने सांगते की राज्याच्या पा- पाटलाला छत्रपतींनी हात हात पाय तोडून कटेलोट केला केला होता. तशी त्या नर नराधम नराधम पुरेशी शिक्षा करता करता आली तर आपली असती, पण भारतीय राज्यघटनेचे ते शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अभिप्रेत असलेले लोकशाही व कायद्याला अभिप्रेत असलेले कायद्यास अनुसरून पोलीस प्रशासनाने योग्य ती भूमिका घेत त्या बाबतीचा गुन्हा क्रमांक अठ्ठावीस दोन हजार चोवीस दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी कलम तीनशे शहात्तर अ ब दोन एम, तीनशे सत्याहत्तर, पाचशे सहा कंट्रोसिटी तीन एक डब्ल्यू तीन ए दोन तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम अधिनियम सहा चार अंतर्गत गुन्हे दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पीडित कुटुंबात वयोवृद्ध, आजाराने ग्रस्त सासू सासरे, एक विधवा महिला व त्यांची त्यांच्या चार लहान मुली, एक लहान मुलगा असा परिवार असून सर्व कुटुंब.
उदरनिर्वाह पीडितेच्या विधवा आईवर आहे, जी मोल मोलमजुरी करून उदरनिर्वाह भागवते. पीडित व आरोपींचे घर एकमेकांच्या समोर आहे, त्यामुळे पीडित कुटुंबियांची सोय इतरत्र करावी अथवा पीडित कुटुंबियास पोलीस संरक्षण देण्यात यावे. पीडित कुटुंबियास शासनाच्या वतीने समाज कल्याण विभाग मनोधैर्य योजनेअंतर्गत आर्थिक मदत करण्यात यावी. पीडित बालिकेच्या पुनर्वसनाचा शैक्षणिक आदी संपूर्ण खर्च शासनाने उचलावा. सदर सदरचे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा. विशेष सरकारी वकील म्हणून ॲड उच्च उज्ज्वल निकम यांनी नेमणूक करा करण्यात यावी. पीडित कुटुंबियास आपला अल्पवयीन चार मुली एक मुलगा असल्याने सर्व बालिकांना बाल संगोपन योजनेने अंतर्गत विशेष बाब म्हणून मदत करण्यात यावी. समाज कल्याण विभाग अंतर्गत पीडित कुटुंबियास उदरनिर्वाहासाठी शेत जमीन देण्यात यावी. माता रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ देण्यात यावा. संपूर्ण प्रकाराचा निकाल लागेपर्यंत आरोपीला गावबंदी करण्यात यावी, जेणेकरून गावात धार्मिक, जातीय तेढ अथवा तणाव निर्माण होणार नाही याची काळजी प्रशासनाच्या वतीने घेण्यात यावी. तरी माननीय साहेबांना विनंती करण्यात करते की पीडित कुटुंबियास न्याय मिळवून देण्यासाठी संबंधितांचा उचित उचित आदेश करून सहकार्य करावे, तसेच केलेल्या कार्यवाहीबाबत लेखी अवगत करावे ही नम्र विनंती. माहितीस्तव माननीय पोलीस अधीक्षक लातूर, माननीय जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकारी लातूर, माननीय सदस्य आयुक्त समाज कल्याण अधिकारी लातूर.
निषेध, निषेध, निषेध. मौजे वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी हिंदू खाटीक समाजाच्या बालवाडीत शिकत असलेल्या बालिकेवर अत्याचार झाल्याची नीच क्रूर घटना घडली, त्याचा मी जाहीर निषेध करते. राज्यात अनेक ठिकाणी अनेक जागी अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, त्याला आळा बसण्यासाठी सकल हिंदू समाज आज एकवटला आहे. ही हिंदूंची ताकद. अशा नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. या देशात हिंदू माता भगिनींचा आदर राखणे ही हिंदुत्वाची परंपरा आहे. माता जिजाऊ यांनी हिंदुत्वासाठी संपूर्ण जीवन वाहिले. याच मातेच्या पोटी हिंदू रक्षक छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. झाशीची राणी लक्ष्मीबाई व अहिल्यादेवी होळकर यांनी हिंदू देवदेवतांचे कार्य वाहून घेतले व पाडलेली मंदिरे पुन्हा बांधली. आणि आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी हिंदू राष्ट्र बनवण्याचे स्वप्न पाहिलेले आहे, त्यांनी तो विडा उचललेला आहे.
माझी त्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, या केसमध्ये जातीने लक्ष घालून या नराधमाला अल्ताफ कुरेशी याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्या चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा. धन्यवाद.
व्यासपीठावरील सर्व भगिनींना माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं, तोपर्यंत इथं थांबायचं. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्व बांधवांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आणि आपण मोर्चा संगीत सहभागी झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी जाहीर आभार करतो.
हो, वायर वायर वायर.
आणि महिलांना विनंती आहे की आपल्याला निवेदन देण्यासाठी मध्ये जायचं, आपण सर्वांनी या ठिकाणी थांबायचं. मोर्चा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
आहे आहे माझ्याकडे आहे. दोन मिनिटं थांब, तू इथूनच घे.
प्रशासनाने सहकार्य केल्याबद्दल त्यांचे जाहीर आभार. आपण या ठिकाणी मोर्चा संपन्न झालेला आहे. महिला भगिनींना विनंती आहे की आपण निवेदन देण्यासाठी तिकडे चालायचं.
पेपर द्या ना भैया, पेपर पेपर.
हो वकील साहेब.
जेवढे आहेत तेवढ्याच तेवढ्या तेवढ्याच सोबत मध्ये मध्ये चला, मध्ये चला. इकडे इकडे या. जो जाळजोड केली आता या
हो गंगणे. हो वकील वकील.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. खूप खूप धन्यवाद.